जागतिक आदिवासी दिन क्रांती दिनाच्या सर्व बंधू भगिनींना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या निमित्ताने चळवळीतल्या आमच्या सर्व भावांच्या हार्दिक शुभेच्छा. 9 ऑगस्ट रोजी माकपाच्या वतीने अकोले शहरामध्ये चळवळीचा इतिहास सांगणारे, क्रांतिकारकांचा इतिहास सांगणारे आणि महाराष्ट्रातील इतर चळवळीचा इतिहास सांगणाऱ्या पुस्तकांचा भव्य असा स्टॉल आम्ही उद्या लावत आहोत. या बुक स्टॉल बरोबरच वृक्ष संवर्धन दिनाच्या निमित्ताने फळझाडे आणि इतर झाडांचं वाटप आम्ही करत आहोत. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण अकोले शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनी आपण या ठिकाणी येत आहात. माकपाच्या वतीने आम्ही सर्वांचं स्वागत करीत आहोत. परंतु त्याचबरोबर ज्या अकोल्याच्या मातीमध्ये आदिवासी, बिगर आदिवासी, दलित अशा अनेक विचाराच्या चळवळीच्या नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे विचार या मातीमध्ये रुजलेले आहेत. त्यांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत, त्यांचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. म्हणून प्रत्येकानं पुस्तक वाचणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पर्यावरणाच्या दृष्टीने झाड लावणं आणि झाड जगवणं हे ही काळाची गरज आहे. म्हणून आम्ही सर्वांना आव्हान करत आहोत, अकोले शहरामध्ये सिद्धेश्वर दूध संकलन केंद्राजवळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही हा भव्य असा बुक स्टॉल लावत आहोत. वेळात वेळ काढून आपण सर्वांनी या बुक स्टॉलला भेट द्यावी, पुस्तक खरेदी करावं, हे नम्र आव्हान माकपाच्या वतीने आम्ही करत आहोत. इन्किलाब जिंदाबाद.